नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण हा जैविक खतांच्या बद्दल या ठिकाणी बनवणार आहेत. Nitrogen fixing bacteria, phosphorus solubilizing bacteria आणि पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया, त्याचबरोबर झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आणि इतर मायक्रोन्युट्रियंटचे बॅक्टेरिया आणि याबद्दल आपण आजचा व्हिडिओ सविस्तर बनवणार आहे. तर मी ॲग्रिकॉस वैभव नानासाहेब साळुंके, BSc agriculture, Nextstep Agro शेती मित्र या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं सर्वप्रथम स्वागत. आज आपण ॲझेटोबॅक्टर, त्याचबरोबर PSB आणि KMB. Azotobacter हे जमिनीमधील जे नत्र आहे ते पिकाला उपलब्ध करून देण्यासाठी त्या ठिकाणी ते जीवाणू मदत करतात आणि आपल्या पिकाला नत्राची गरज असल्यामुळे आणि नत्र जर उपलब्ध होत नसेल तर पिकाची वाढ त्या ठिकाणी होत नाही आणि पिकाची वाढ जर झाली नाही तर त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच उत्पन्नामध्ये घाटा येतो. म्हणून जर नत्र देऊनही जर उपलब्ध होत नसेल तर आपण ॲझॅटोबॅक्टर त्या ठिकाणी वापरा, नक्कीच नत्राची उपलब्धता आपल्याला वाढेल. त्यानंतर जर आपल्या पिकामध्ये फुलकळी येण्यास प्रॉब्लेम येत असेल, जर फॉस्फरस जर उचलला जात नसेल तर आपण फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया त्या ठिकाणी वापरा. फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आपण दिल्याच्या नंतर जमिनीमध्ये फॉस्फरस सोल्युबलायझिंगचे जीवाणू चांगल्या प्रकारे काम करून आपल्या पिकाला फॉस्फरस जास्तीत जास्त उपलब्ध करून देण्यास मदत देतात. फॉस्फरस जास्त उपलब्ध झाल्यामुळे आपल्या पिकामध्ये अन्नरस जास्त प्रमाणात निर्माण होतो आणि अन्नरस जास्त प्रमाणात निर्माण झाल्यामुळे फुलकळी येण्यास अडचण येत नाही, त्याचबरोबर फळं वाढण्यास त्या ठिकाणी अडचण येत नाही आणि त्यामुळे फॉस्फरस आपल्याला अतिशय गरजेचा असतो. म्हणून आपण फॉस्फरससाठी फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया PSBचा आपण वापर करा. त्यानंतर तिसरा अन्नद्रव्य आपलं पोटॅश म्हणजेच के. तर पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया आपण जर पिकाला जर दिल्या तर त्या ठिकाणी पोटॅश झाडाला उचलण्यात जास्तीत जास्त जड असतं आणि ते जड असल्यामुळे पीक लवकर घेत नाही आणि सपोर्ट म्हणून त्या ठिकाणी आपण जर KMBचे बॅक्टेरिया जर आपण आपल्या पिकाला जर दिले तर नक्की पोटॅश जास्त प्रमाणामध्ये उपलब्ध होतो आणि त्या ठिकाणी आपल्या पिकाची फळाची साईज त्या ठिकाणी वाढण्यास मदत होते. त्याचबरोबर फळं जर कलरिंग स्टेजला जर असेल तर कलर येण्यास मदत होते आणि फुगवणीच्या स्टेजला जर असेल तर फुगवण होण्यास मदत होते. यामध्ये आपण जर बघितलं तर पावडर फॉर्ममध्ये NPKचे बॅक्टेरिया मिळतात, त्याचबरोबर हे जे बॅक्टेरिया हे कॅप्सूलमध्ये त्या ठिकाणी मिळतात. आपण आपल्या शेती पिकामध्ये जर आपल्याला अन्नद्रव्याची जर अडचण येत असेल तर आपण झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, त्याचबरोबर सर्व बॅक्टेरिया आपल्याकडे त्या ठिकाणी मिळतात आणि ते बॅक्टेरिया आपण आपल्या जवळच्या बाजारपेठेत घेऊन नक्की आपल्या पिकांना देण्यासाठी त्या ठिकाणी तयार राहा आणि ते दिल्याशिवाय त्या ठिकाणी पिकं आपले अन्नद्रव्य उचलू शकत नाही.
तर नक्कीच हे जैविक खतही तितकेच महत्त्वाचे जितके रासायनिक खतं महत्त्वाचे. तर नक्की आपण एकदा या जैविक खतांचा ट्राय करा आणि आपल्या पिकाच्या उत्पन्नामध्ये वाढ करा. जर व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर नक्की Nextstep Agro शेती मित्र या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपण पोचवा आणि जास्तीत जास्त त्या ठिकाणी लाईक करा. धन्यवाद.